हाय, आज आपण बोंबलाची भजी बनवणार आहोत. हे असे छोटे छोटे बोंबील घेतले होते. मग ते नेहमी आपण फ्राय करतो फ्राय करतो पेक्षा काहीतरी वेगळं काहीतरी ट्राय करूया म्हणून हे असं मध्यम मीडियम आकाराचे कापून घ्यायचे. असेच आपण बोंबील सर्व कापून घेऊया. चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे बघ, असे चांगले सगळे कापून घेतलेले आहे. आता आपण त्याला मॅरिनेट करूया. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत तांदळाचं पीठ, बेसन, कॉर्नफ्लॉवर, थोडी कोथिंबीर. ही पेस्ट बनवलेली आहे. आला, लसूण, कोथिंबीर आणि मिरच्याची पेस्ट आहे. थोडा चिकन मसाला, थोडा चाट मसाला आणि कोकमाचा रस टाकणार आहोत आणि आपले घरगुती मसाले. चला तर मग आता टाकूया आपण हा घरगुती मसाला, लाल तिखट, हळद, काश्मीरी पावडर, धना जिरा पावडर, थोडासा हिंग, कॉर्नफ्लॉवर, बेसन, तांदळाचं पीठ, थोडी कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट, थोडासा चिकन मसाला, थोडा चटपटा लागण्यासाठी चाट मसाला. आता हे सर्व आपण थोडं मीठ, चवीनुसार मीठ टाकूया. आता मिक्स करून घेऊया. आधी नुसतेच मिक्स करून घेऊया. कोकमाचा रस, आधी असेच मिक्स करून घ्या, जसं की आपण कांदा भजीसाठी बॅटर बनवतो तसाच बनवायचा, पण बोंबलाला पाणी सुटतं म्हणून आधी थोडं थोडं असंच मिक्स करून घ्यायचं. आता थोडं पाणी टाकूया. आता हे असे ह्याला सर्व लावून घेतलंय आपण. आता एका कढईत तेल तापवायला घेऊया. आता ह्याच्यात बोंबील भजी बनवणार आहोत, त्यासाठी तेल ठेवलं होतं कढईमध्ये. तेल छानपैकी तापलेलं आहे. थोडासा गोळा टाकून बघितला, चांगलं तेल कडकडीत तापलेलं आहे. गॅसची फ्लेम थोडी बारीक केली आता मी. आता आपण त्याच्यामध्ये बोंबील सोडूया. हे लगेच ढवळायचे नाही, एक पाच ते एक पाच ते एक, एक पाच ते चार मिनिटं हे असेच ठेवायचे, नाहीतर मग परत त्यात चुरा होऊ शकतो. थोडे थोडे करून सोडूया. चांगला असंच थोडे थोडे फ्राय करूया. हे बघा, असे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळलेले आहेत. मस्त असा करताना असा आवाज आला पाहिजे. पूर्ण तेल नितळून घ्यायचं. असे बनवलेले आहेत, लालसर वगैरे मस्त क्रिस्पी. आता परत असंच आपल्याला परत असंच आपल्याला काढायचे आहेत. आता आपण अशा प्रकारे सर्व बोंबील भजीसारखे बोंबील भजी बनवत आहोत.
असेच आता आपण बाकीचे राहिलेले सर्व भजी आपण बनवून घेऊया. बोंबलाची भजी बनवून घेऊया. ही बघा, बोंबील भजी फ्राय झालेली आहे, मस्त क्रिस्पी लागते छानपैकी. त्यासोबत आम्ही कांदाही घेतलेला आहे. आपण कशासोबतही खाऊ शकतो, भातासोबत किंवा चपातीसोबत. ओके, खायला या.